Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, रोज आपण एक सकारात्मक आणि चांगला विचार ऐकत असतो. यामागचं कारण हेच असतं की त्यातनं एक प्रकारची पॉझिटिव्हिटी आणि ऊर्जा आपल्याला मिळावी. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन. तन्मयता नसेल तर विद्वत्ता व्यर्थ आहे. या सुंदर आणि प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh. मित्रांनो, dinvishesh या सत्रांतर्गत आपण काही जन्म, मृत्यू आणि त्यांच्या नोंदी तसेच इतर काही महत्त्वाच्या घटनांच्या नोंदी याविषयीची सविस्तर माहिती dinvishesh या सत्रात ऐकत असतो. एकूणच काय तर आजचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. त्यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची म्हणजेच पंधरा मेची विशेष गोष्ट आजच्या dinvishesh या सत्रात. मित्रांनो, आज जागतिक कुटुंब दिन. आपल्या परिवाराला चांगलं आरोग्य आणि संतुलित कुटुंबाचं महत्त्व समजावून त्यांना प्रोत्साहित करण्याच्या उद्देशाने संयुक्त राष्ट्राने दरवर्षी पंधरा मे हा दिवस जागतिक कुटुंब दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलं. तसंच आज ब्रिटिशकालीन भारतातील महान क्रांतिकारक व भगतसिंग व राजगुरू यांचे सहकारी सुखदेव थापा यांचा जन्म झाला. या व्यतिरिक्त आजच्या dinvishesh या सत्रात आपण काही महत्त्वपूर्ण व्यक्तींचे जन्मदिन, निधन आणि त्यांच्या कार्याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग ऐकूया आज घडलेल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पंधरा मे हा दिवस विश्व कुटुंब संस्था दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचप्रमाणे पंधरा मे हा पॅराग्वे या देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. अठराशे अकरा साली पॅराग्वेला स्पेनकडून स्वातंत्र्य मिळालं होतं. पॅराग्वे हा दक्षिण अमेरिकेतील एक भूपरिवेष्टित देश आहे. पॅराग्वेच्या उत्तरेस बोलिव्हिया, पूर्वेस ब्राझील आणि दक्षिणेस अर्जेंटिना हे देश आहेत. पॅराग्वे नदी या देशातून उत्तर दक्षिण वाहते. पॅराग्वे या देशाची राजधानी आसुनसियोन ही आहे. सोळाव्या शतकापासून स्पेनची वसाहत असलेल्या पॅराग्वेला अठराशे अकरा साली स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर पुढील अनेक दशके येथे लष्करी हुकुमशहांनी सत्ता गाजवली. त्यांच्या अविचारी व स्वार्थी धोरणांमुळे येथील प्रगती खुंटली व अनेक अनावश्यक युद्धात येथील साठ ते सत्तर टक्के जनता मृत्युमुखी पडली. विसाव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये पॅराग्वेवर अल्फ्रेदो स्ट्रॉन्सर यांची दीर्घकाळ सत्ता होती.
एकोणीसशे एकोणनव्वद साली त्यांची लष्करी हुकुमशाही उलथवून टाकण्यात आल्यानंतर पेराग्वेमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव सालापासून लोकशाही मार्गाने निवडणुका घेतल्या जात आहेत. सध्या पेराग्वे हा दक्षिण अमेरिकेमधील सर्वात गरीब व अविकसित देशांपैकी एक मानला जातो. परंतु दोन हजार दहा साली पेराग्वेची अर्थव्यवस्था चौदा पॉईंट पाच टक्के इतक्या दराने वाढली. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी सतराशे अठरा साली जगातल्या पहिल्या मशीन गन बंदुकीचे पेटंट जेम्स पक्कल यांनी घेतले. सतराशे तीस साली रॉबर्ट वॉलपॉल युनायटेड किंगडमचे पहिले पंतप्रधान झाले. एकोणीसशे सात साली क्रांतिकारक सुखदेव थापर यांचा जन्म झाला. सुखदेव थापर हे भारतीय स्वातंत्र्य सेनानी होते. यांचा एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये जे पी सॉन्डर्स यांना यमसदनी धाडण्याच्या कटात ते सहभागी होते. त्यामुळेच भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू या तिघांनाही लाहोर जेलमध्ये तेवीस मार्च एकोणीसशे एकतीसला फासावर चढवण्यात आले. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी तेराशे पन्नास साली संत जनाबाई यांचं निधन झालं. संत जनाबाई या संत नामदेवांच्या काळातील वारकरी संप्रदायातील संत कवयित्री होत्या. आजच्याच दिवशी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली चित्रकार व कॅलेंडर निर्मितीचे अर्ध्वयू पी सरदार यांचं निधन झालं. अठराशे छत्तीसमध्ये सूर्यग्रहणातील खग्रास स्थितीपूर्वी दिसणाऱ्या बेलीज बीड्सचे शास्त्रज्ञ फ्रान्सिस बेली यांनी सर्वप्रथम निरीक्षण केले. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठावीस साली Mickey Mouse cartoon Plane Crazy या शोमधून पहिल्यांदा प्रसारित केले गेले. मिकी माऊस हे वॉल्ट डिस्नी यांनी एकोणीसशे अठ्ठावीस साली निर्मित केलेले एक जगप्रसिद्ध व्यंगचित्र म्हणजेच कार्टून आहे. आजच्याच दिवशी एकोणीसशे पस्तीस साली मॉस्को शहरात भुयारी रेल्वेची सुरुवात झाली. एकोणीसशे चाळीसमध्ये दुसरे महायुद्ध हॉलंडने जर्मनीसमोर शरणागती पत्करली. आजच्याच दिवशी एकोणीसशे चाळीस साली सॅन बर्नार्डिनो, कॅलिफोर्निया येथे मॅकडॉनल्ड्सचे पहिले उपहारगृह सुरू झाले. मॅकडॉनल्ड्स कॉर्पोरेशन ही अमेरिकन फास्ट फूड कंपनी आहे. अमेरिकेच्या कॅलिफोर्नियामधील सॅन बर्नार्डिनो येथे रिचर्ड आणि मॉरिस मॅकडॉनल्ड यांनी संचलित केलेले रेस्टॉरंट म्हणून एकोणीसशे चाळीसमध्ये याची स्थापना करण्यात आली.
मॅकडॉनल्ड्स ही जगातील सर्वात मोठी रेस्टॉरंट साखळी आहे, जी दोन हजार अठरापर्यंत सदोतीस हजार आठशे पंचावन्न आउटलेट्समध्ये दररोज शंभरपेक्षा जास्त देशांमध्ये एकोणसत्तर दशलक्ष ग्राहकांसाठी सेवा देते. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठावन्न साली सोव्हिएत युनियनने स्पुतनिक तीनचे प्रक्षेपण केले. एकोणीसशे साठ साली सोव्हिएत युनियनने स्पुतनिक चारचे प्रक्षेपण केले. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकसष्ट साली पुण्याच्या चतुर्शृंगी वीज केंद्रात प्रचंड स्फोट होऊन नऊ जणांचा मृत्यू झाला. आजच्याच दिवशी दोन हजार साली दक्षिण काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील मंडीपुरा येथे अतिरेक्यांनी पेरलेल्या भूसुरुंगाच्या स्फोटात जम्मू काश्मीरचे ऊर्जा राज्यमंत्री गुलाम हसन भट यांच्यासह पाच जण ठार झाले. एकोणीसशे तीनमध्ये साहित्य मीमांसक, कवी व विचारवंत रा श्री जोग यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तर रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे सतरा साली भारतीय तत्ववेत्ते आणि लेखक देवेंद्रनाथ टागोर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकोणीस जानेवारी एकोणीसशे पाच रोजी झाला. अठराशे एकोणसाठ साली नोबेल पारितोषिक विजेते फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ पेयर क्युरी यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकोणीस एप्रिल एकोणीसशे सहा रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार सात साली लिबर्टी विद्यापीठाचे स्थापक जेरी फेलवेल यांचं निधन झालं. त्यांचा जन्म अकरा ऑगस्ट एकोणीसशे तेहतीस रोजी झाला. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये स्वतंत्र भारताचे पहिले लष्कर प्रमुख field marshal K M Cariappa यांचं निधन झालं. त्यांचा जन्म अठ्ठावीस जानेवारी अठराशे नव्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार साली जुन्या जमान्यातील चित्रपट व नाट्य अभिनेते सज्जन यांचं निधन झालं. सतराशे एकोणतीस साली वैशाख व चौदा शके सोळाशे एक्कावन्न मराठेशाहीच्या आपातप्रसंगी पराक्रम गाजवणारे खंडेराव दाभाडे यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जागतिक हौशी स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेतील एकमेव भारतीय विजेता ओम अग्रवाल यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी एकोणीसशे सदुसष्ट साली धकधक गर्ल माधुरी दीक्षित नेने यांचा जन्म झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र.
तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. मित्रांनो, तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता. त्याकरता तुम्हाला फक्त आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात.